आपल्या लेकराचा अवमान व्हावा असं कधीच आईला वाटत नाही. कोणतीच आई आपल्या लेकराचा अपमान होईल असं कोणतंच कृत्य कधी करत नाही. नवे नवे तिला अवमान झालेला सुद्धा सहन होत. छोटेसे असणारे नरेंद्र, विठ्ठल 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 विठ्ठल, स्वामी विवेकानंद, त्यांचं नाव नरेंद्र आहे. आणि वडिलांच्या जवळ खेळत असताना वडील बॅरिस्टर आहे. रोज घोडागाडीतून यायचं जायचं, रुबाबदार जीवन आहे बॅरिस्टर असल्यामुळे. परंतु या ठिकाणी सहज जवळ खेळत असलेल्या त्या लहानशा नरेंद्रला वडिलांनी विचारलं, नरेंद्र कोण व्हावं वाटतं रे तुला? आता कोण व्हावं वाटतं असं म्हटल्याबरोबर त्या नरेंद्रला त्याने असं पाहिलेलं होतं की ती घोडागाडी बाबा बसून जायची, ती चालवण्यासाठी किती आनंद येत असे. घोडागाडी चालविणं म्हणजे त्याला असं वाटायचं खूपच छान आहे. आणि बाबा काही बसू देत नव्हते, जरा कडक स्वभाव असल्या कारणानं जवळ जाण्याचा काही फारसा प्रश्न नव्हता. आणि मग नरेंद्रला असं वाटायचं मला कधी